वडकी पोलिसांनी कत्तलीसाठी जाणाऱ्या सव्वीस लाखाच्या गोवंशाला अ, पकडले आहेत. तेरा नोव्हेंबर रोजी वडकी पोलिसांनी कत्तलीसाठी हैदराबादकडे अवैध मार्गाने वाहतूक केले जाणारे तेहतीस गोवंश जप्त केले आहेत. या कारवाईत एका आरोपीला अटक करण्यात आली असून एकूण सव्वीस लाख साठ हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. गोपनीय माहिती मिळाल्यानंतर वडकी पोलीस स्टेशनच्या पथकाने देवधरी घाटात सापळा रचला होता. संशयास्पद आयशर थांबवण्याचा इशारा दिला असता चालकाने पळ काढला. पोलिसांनी सिने स्टाईल पाठलाग करत वर्धा नदीच्या पुलावर वाहतूक थांबवून हे वाहन पकडले. वाहनाची तपासणी केली असता त्यात प्रत्येकी वीस हजार किमतीचे असे एकूण सहा लाख साठ हजार किमतीचे तेहतीस गोवंश क्रूरपणे कोंबलेले आढळले. यासह वीस लाख किमतीचे आयशर वाहन जप्त करण्यात आले. यात एक आरोपीला अटक करण्यात आली असून त्याचे नाव मोहम्मद नसीम मोहम्मद यासीन हंसारी, राहणार हमीदनगर, नागपूर असे आहे. याच्या विरुद्ध तीनशे पस्तीस भारतीय न्यायसंहिता सह कलम पाच अ आणि पाच ब महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम आणि कलम अकरा प्राण्यास क्रूरतेने वागण्यास प्रतिबंध अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.